श्री नवनाथ कथासार अध्याय तेहतीसावा. गोरक्षनाथ माणिक भेट. श्री गणेशाय नमः. प्रयाग क्षेत्री मच्छिंद्रनाथांची अनुमती घेऊन निघालेले गोरक्षनाथ तीर्थभ्रमण करत गोदावरीच्या काठाने पुढे जात राहिले. एके दिवशी दुपारी ते भामानगर गावापाशी आले. तहान भुकेने व्याकुळ होऊन एका शेताजवळून जात असताना त्यांनी एका मुलाला पाहिले. माणिक नावाचे ते दहा वर्षांचे कृषक पुत्र आपले काम आटोपून एका झाडाच्या सावलीत भोजनास बसले होते. ताट वाढून ते पहिला घास घेणार तोच नाथजींनी त्यांच्यापाशी जाऊन अलख निरंजन असा घोष केला. तो शब्द ऐकून माणिक तत्परतेने उठले आणि त्यांच्या पाया पडले. त्यांनी त्यांची तुम्ही कोण, कुठले, या बाजूला कसे आदी चौकशी केली. तेव्हा ते म्हणाले, बाळ, माझे नाव गोरक्षनाथ. मी जती असून तीर्थयात्रा करत हिंडत असतो. यावेळी मी तहान भुकेने व्याकुळ झालो आहे. तुम्ही मला अन्न पाणी दिलेत तर बरे होईल. त्यावर माणिक तत्परतेने म्हणाले, महाराज, जेवण तयारच आहे, आपण बसा. त्यानंतर त्यांनी स्वतःसाठी वाढलेली पत्रावळ त्यांना दिली आणि गार पाण्याचे मडकेही दिले. गोरक्ष हातपाय धुवून जेवायला बसले. पुरेसे अन्न आणि गार पाणी मिळाल्यामुळे त्यांचा अंतरात्मा तृप्त झाला. लहानग्या माणिकला त्यांनी मनपूर्वक धन्यवाद दिले. त्यावेळी त्यांच्या मनात या मुलावर काही कृपाप्रसाद करावा असा विचार आला. त्यांनी माणिकला त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी मोठे विचित्र उत्तर दिले. ते म्हणाले, महाराज, आपले काम झाले ना, मग ही रिकामी चौकशी कशाला? तुम्ही थोडी विश्रांती घ्या आणि आपल्या मार्गाने जा. ते उत्तर ऐकून त्यांना मौज वाटली. ते म्हणाले, बाळ, तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे, पण आज अगदी ऐनवेळी तुम्ही स्वतः उपाशी राहून मला खाऊ घातलेत, त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे. म्हणून तुम्हाला काय हवे ते मागा, तुमची इच्छा मी नक्की पूर्ण करेन. माणिक म्हणाले, तुम्ही स्वतःच भिक्षा मागत दारोदार हिंडत असता, तुम्ही मला काय देणार? ते म्हणाले, अहो, तुम्ही मागून तर पहा. माणिक म्हणाले, नको, त्यापेक्षा तुम्हालाच काही हवे असल्यास मागून घ्या आणि आपला रस्ता सुधारा. गोरक्षांच्या मनात त्या लहानग्या उपकारकर्त्यांचे काहीतरी मोठे हित करावे असे होते, पण उपाय चालेना. ते कृषक पुत्र मनाने चांगले असले तरी लौकिकदृष्ट्या अडबंग अडाणी आहे.
हे त्यांनी ओळखले. मग आता आपणच त्यांचे युक्तीने हित करावे असा विचार करून ते म्हणाले, बघा हं, मी मागेन ते देण्याचे तुम्ही कबूल करताय खरे, पण नंतर माघार घेऊ नका. यावर माणिक चिडून म्हणाले, अहो महाराज, तुम्ही माझी परीक्षा घेता का? जो तुम्हाला स्वतःहून काही देऊ इच्छितो तो मागे येईलच कसा? मागा, खुशाल मागा आणि मी पहा देतो की नाही. ती प्रतिज्ञा ऐकून ते म्हणाले, ठीक आहे, मग आता तुम्हाला जे करावेसे वाटेल ते न करण्याचे मला वचन द्या. या त्यांच्या म्हणण्यास त्यांनी तत्काळ संमती दिली आणि मी बोलल्याप्रमाणे वागेन अशी शपथही घेतली. तेव्हा नाथजींनी मंदस्मित करून त्यांचा निरोप घेतला आणि आपल्या मार्गाने निघून गेले. त्यानंतर माणिकने बैलांचे औत सोडणे आणि जू वेठाणादी सामान डोक्यावर घेऊन घराकडे निघाले. पण तेवढ्यात गोरक्षांना दिलेल्या वचनाची आठवण होऊन डोक्यावर सामान घेतलेल्या अवस्थेत ते तसेच निश्चल उभे राहिले. हळूहळू त्यांच्या मनात कोणतेही विचार येईनासे झाले. त्यांची समाधी लागली. जागृत अवस्थेत वायू भक्षून राहण्याशिवाय त्यांच्यापुढे अन्य पर्याय राहिला नाही. त्यामुळे काही दिवसातच त्यांचा देह अस्थिपंजर झाला. पण त्याही परिस्थितीत देवाचे नाव घेत ते आपल्या वचनाचे पालन करत राहिले. माणिकला मोठ्या युक्तीने तपश्चर्येस लावून गोरक्ष बद्रिकाश्रमास गेले. तेथे शिवजींचे दर्शन घेऊन ते तडक चौरंगीच्या गुहेपाशी गेले. तिच्या द्वाराशी असलेली शिळा दूर करून त्यांनी आत प्रवेश केला. तेथे त्यांच्या देहाभोवती वारूळ झाले होते. पण त्यातही अस्थिपंजर झालेले चौरंगी स्वतःला विसरून व शिळेकडे दृष्टी लावून रामनामाचा उच्चार करत होते. त्यांची अवस्था पाहून गोरक्ष हळहळले. त्यांनी त्यांच्या अंगावरील वारूळ दूर केले तर काय आश्चर्य, तपश्चर्येच्या पुण्य प्रभावाने त्यांना नवीन हातपाय आले होते. नाथजींनी त्यांच्या साधनेबद्दल धन्योद्गार काढले. त्यांना सावध करून गुहेबाहेर नेले. त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. त्यामुळे त्यांच्या अंगात विलक्षण बळ आले. त्यांना पाहून चौरंगींना परमानंद झाला. सद्गुरुनाथा, आज मी सनाथ झालो असे म्हणून त्यांनी त्यांचे पाय धरले. नाथजींनी त्यांना उठवून हृदयापाशी धरले आणि विचारले, अन्न पाणी वेळेवर घेत होतात ना? ते म्हणाले, याबद्दल मी काय सांगू? तुम्ही मला शिळेचा धाक दाखवून तिच्याकडे एकटक पाहायला सांगितलेत आणि मला हातही नव्हते, मग मी खाणार तरी कसा? ते ऐकून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी चामुंडेला बोलावले. ती म्हणाली, महाराज, तुमच्या आज्ञेप्रमाणे मी रोज ताजी फळे आणून ठेवत होते, पण ध्यानमग्न चौरंगी त्यांच्याकडे पाहतही नव्हते.
तिने त्यांना फळांचे पर्वतप्राय ढीग दाखवले. तेव्हा त्यांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही, कारण काहीही न खाता तपश्चर्या करणे ही काही साधी गोष्ट नव्हती. त्यांना चौरंगीच्या निष्ठेचे खूप कौतुक वाटले आणि आनंदही झाला. त्यांनी आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवला आणि त्यांना सनातन ब्रह्मस्वरूप केले. मग चौरंगींना घेऊन गोरक्ष शिवजींच्या मंदिरात गेले. त्यांना त्यांच्या चरणावर घातले. त्यांनीही त्यांना अनेक आशीर्वाद दिले. त्यानंतर सहा महिने तेथेच राहून नाथजींनी त्यांना सर्व प्रकारच्या कला, विद्या आणि शास्त्रांमध्ये पारंगत केले. आपल्या तपोबलाने समस्त देवतांना पाचारण करून त्यांच्याकडून त्यांना अनेक वर प्राप्त करून दिले. त्यानंतर शिवजींची आज्ञा घेऊन ते दोघे प्रवासास निघाले. फिरत फिरत ते विदर्भ देशातील कौंडिन्यपुरास आले. गोरक्ष शशांक राजावर आधीच रागावलेले होते. ते चौरंगींना म्हणाले, वत्सा, ज्याने आपल्या नादाने बायकोचे ऐकून तुमचे हातपाय तोडले त्याला आधी आपले सामर्थ्य दाखवा, त्याचा सूड घ्या आणि मगच त्याच्या भेटीला जा. त्यांच्या मनातही पित्याविषयी राग होताच, म्हणून ती आज्ञा मानून त्यांनी भस्मावर वातास्त्राची योजना केली आणि ते त्याच्या विस्तीर्ण उपवनावर फेकले. त्यामुळे प्रचंड वादळ निर्माण झाले. त्याने उपवन उद्ध्वस्त केलेच, शिवाय तेथे काम करणाऱ्या सोळाशे माळ्यांना आणि रक्षकांना आकाशात भिरकावले. थोड्या वेळाने त्यांनी अस्त्र आवरून घेताच ते सर्वजण खाली आदळले. त्यामुळे कित्येक बेशुद्ध होऊन पडले तर कित्येक असह्य वेदनांनी तळमळू लागले. त्यातून जे निसटले त्यांनी राजाकडे जाऊन सर्व वृत्तांत सांगितला. हे ऐकून शशांक चिंतामग्न झाला. खरा प्रकार जाणून घेण्यासाठी त्याने चहूकडे दूत पाठवले. त्यांच्यापैकी कोणीतरी पाणवठ्यावर बसलेल्या गोरक्ष आणि चौरंगींना पाहिले आणि त्यांना तशी वर्दी दिली. त्यांनी केलेल्या वर्णनावरून त्याला ते जती मच्छिंद्र आणि गोरक्षनाथ असावेत आणि आपण कृष्णागरास छळले म्हणून आपल्याला शासन करायला आले असावे. त्यामुळे सद्यसमयी त्यांना शरण जाण्यातच शहाणपणा आहे, अन्यथा ते संपूर्ण नगराला पालथे करून आपलाही जीव घेतील, असा विचार करून तो आपल्या लवाजम्यासह त्यांच्या भेटीला निघाला. त्यावेळी त्याला येताना पाहून नाथजींनी चौरंगींना पुन्हा आपला प्रताप दाखवण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी परत एकदा वातास्त्राची योजना करून त्याला आणि त्यांच्या सैन्याला आकाशात उडवून लावले. त्यांचे हत्ती, घोडे, पालख्या, मान्यवर मंडळी आदी सर्वच अधांतरी गरागरा फिरू लागली.
प्राण कंठाशी येऊन त्यांचे डोळे पांढरे झाले. त्यांच्या आरडाओरड्याने आसमंत दणाणून गेला. ते सर्व हवालदिल झाले. काकुळतीने प्राणांची भीक मागू लागले. तेव्हा गुरुजींच्या सूचनेनुसार चौरंगींनी पर्वतास्त्र सोडले. त्यायोगे वातास्त्राचे निरसन होऊन ती मंडळी पर्वतावरती उतरली. त्यांनी हात उंचावून त्यांना खाली येण्यास सांगितले. ती मंडळी भयभीत होऊनच खाली उतरली. शशांक राजा तर अक्षरशः कापत होता. तेव्हा चौरंगींनी त्यांच्या चरणांना वंदन केले आणि म्हणाले, पिताजी, मला ओळखलेत? मी कृष्णागर. ते ऐकून तो थक्कच झाला. त्यांचे हृदय भरून आले. त्याने त्यांना दृढ आलिंगन दिले. गोरक्षांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा त्यांचे चरण धरून तो म्हणाला, नाथजी, तुमची कृपा छत्रछाया होती म्हणूनच माझ्या पुत्राचे कल्याण झाले. आता तुम्हीच याचे माता पिता आहात. इकडे त्यांचे बोलणे चालले असताना चौरंगींनी वज्रास्त्राच्या साह्याने पर्वतास्त्राचा नायनाट केला. त्यानंतर शशांगराने त्यांना प्रासादात चालण्याची विनंती केली. तेव्हा चौरंगी म्हणाले, ज्यांनी आपल्या बायकोचे ऐकून आपल्या निरपराध पुत्राला त्याची बाजू मांडण्याची संधीही न देता त्यांचे हातपाय तोडले, त्याच्याकडे काय जायचे? ते ऐकून भांबावलेल्या राजाने त्यावेळी नेमके काय घडले होते असे विचारले. तेव्हा त्यांनी घडलेला सगळा प्रकार सांगितला. ते ऐकून तो खवळला. त्याने दोघांना सन्मानाने घरी नेले. तेथे भुजावंतीला पादत्राणांनी मानून तेथून हाकलून दिले. त्या समय गोरक्षांनीच त्याला शांत केले. मग ते महिन्याभर तेथेच राहिले. निरोप घेताना नाथजींनी त्याला पुन्हा लग्न करायला सांगितले आणि तुझा वंश वाढेल असा आशीर्वाद दिला. त्यानंतर ते गुरु शिष्य पुन्हा प्रवासास निघाले. कौंडिण्यपुराहून गोरक्ष आणि चौरंगी प्रयागास गेले. तेथे नाथजींनी पुजारणीची भेट घेऊन मच्छिंद्रनाथांच्या देहाच्या सुरक्षतेबद्दल चौकशी केली. तेव्हा ती घाबरली आणि त्यांचे चरण धरून गयावया करत म्हणाली, महाराज, माझ्यावर दया करा. रेवती राणीने माझ्यावर दबाव टाकून आपल्या दोघातील गुह्य जाणून घेतले आहे. मग तिने घडलेली सगळी घटना त्यांना सांगितली. ते वृत्त ऐकून ते कमालीचे अस्वस्थ झाले. त्यांनी भुयारात जाऊन पाहिले, पण तेथे काहीच नव्हते. तेव्हा मात्र त्यांचा धीर खचला. ते भूमीवर अंग टाकून शोक करू लागले. त्यांची अवस्था पाहून आता आपली धडगत नाही या विचाराने पुजारीण थरथर कापू लागली. ती म्हणाली, महाराज, आपण शांत व्हा. मी राणीकडे जाऊन तिने मच्छिंद्रनाथांचे काय केले ते विचारून येते.
मग ती सरळ रेवतीकडे गेली आणि म्हणाली, राणी सरकार, सात वर्षापूर्वी तुम्ही शंकरांच्या दर्शनासाठी मंदिरात आला होतात तेव्हा मी तुम्हाला त्रिविक्रम महाराजांबद्दलची एक गुप्त गोष्ट सांगितली होती, ती आठवत असेलच. ती म्हणाली, हो, ती गोष्ट मी कशी विसरेन? पुजारीन म्हणाली, मच्छिंद्रनाथ नावाचे ते योगी राजाच्या देहाने फक्त बारा वर्ष व्यवहार करणार होते. ती मुदत आता सरत आली आहे. म्हणून ही गोष्ट तुमच्या लक्षात आहे की नाही आणि त्या दृष्टीने पुढील अनर्थ टाळण्यासाठी तुम्ही काय व्यवस्था केली आहे ते जाणून घेण्यासाठीच मी इथे आले आहे. ते ऐकून ती हसली आणि म्हणाली, बाई ग, आता चिंतेचे कारण नाही. तू ज्या दिवशी ते गुप्तगुह्य मला सांगितले त्याच रात्री मी ते कलेवर बाहेर काढले आणि त्याचे असंख्य तुकडे करून अरण्यात विखरून टाकले. किड्या मुंग्यांनी ते तुकडे दोन दिवसात खाऊन फस्त केले असेल. अशा प्रकारे मी चिंतेचे मूळच उद्ध्वस्त केले आहे. ते ऐकून पुजारणीचे अंतःकरण गलबलले. ती फारच अस्वस्थ झाली. तिचा निरोप घेऊन ती नाथजींपाशी आली आणि राणीचे भीषण कृत्य त्यांच्या कानावर घातले. ते ऐकून त्यांच्या संतापाला पारावार राहिला नाही. त्यांनी रेवतीला कडक शासन करण्याचा निर्धार केला. पण आता ती गुरुपत्नी असल्यामुळे आपली माता आहे असा विचार करून तो बेत रद्द केला. त्या समयी गोरक्षांनी महत् प्रयासाने स्वतःला आवरले आणि मच्छिंद्रनाथ चिरंजीव असल्यामुळे त्यांचे शरीर नष्ट होणार नाही, ते कुठे ना कुठे सुरक्षित असणारच, म्हणून आपण त्याचा शोध घेतला पाहिजे असा निश्चय करून ते चौरंगींना म्हणाले, माझा देह येथेच ठेवून मी सूक्ष्म रूपाने गुरुजींच्या देहाचा शोध घेतो. मी परतून येईपर्यंत तुम्ही याचे दक्षतेने रक्षण करा, अन्यथा ती राणी माझा या देहाचा नाश करायला कचरणार नाही. त्यानंतर ते चौरंगीसह त्याच विवरात शिरले आणि योग बलाने तेथेच आपला देह ठेवून सूक्ष्म रूपाने बाहेर पडले. गोरक्षांनी दाही दिशा, सप्तद्वीप, सप्तलोक, सप्तपाताळ, गुप्त गुहा यांच्यासह समस्त ब्रह्मांड शोधले. ते वैकुंठातही गेले, पण उपयोग झाला नाही. त्यांना सर्वत्र अपयश आले. सरते शेवटी ते कैलासात गेले. तेथे त्यांना शिवगण आणि चामुंडांच्या प्रचंड पहाऱ्यात ठेवलेला श्री गुरु मच्छिंद्रनाथांचा भग्न देह दिसला. तेथे शिवपुत्र वीरभद्र सर्वांना सांगत होते, बारा वर्षांची मुदत जवळ आली आहे. आपल्या गुरूंचा शोध घेत गोरक्षनाथ कधी येथे येतील सांगता येत नाही, म्हणून तुम्ही सतत सावध राहा.
तेव्हा नाथजींचं पूर्ण खात्री झाली. शोधकार्य सफल झाल्यामुळे ते त्वरित माघारी वळले. परत आल्यावर निज देहात प्रवेश करून ते उठून बसले आणि चौरंगीला म्हणाले, आपले काम झाले आहे, आता इथे राहण्याचे कारण नाही. विवरातून बाहेर आल्यावर त्यांनी पर्वतास्त्राची योजना करून सर्वप्रथम सूर्यरथाचा मार्ग अडवला. त्याने वज्रास्त्राच्या साह्याने ते अस्त्र नष्ट केले आणि अंतर्ज्ञानाने हे गोरक्षांचे कृत्य असल्याचे जाणून सौम्य रूपाने त्वरित त्यांच्यापाशी आला. त्याला पाहून दोन्ही नाथांनी वंदन केले. तेव्हा त्यानेही त्यांचा उद्देश विचारला. गोरक्ष म्हणाले, महाराज, चामुंडा आणि यक्षिणींनी माझ्या गुरूंचा देह कैलासाला नेला आहे. त्यांच्याभोवती शिवगणांचा पहारा आहे. म्हणून तुम्ही त्या गणांचे सेनापती वीरभद्र यांना सामोपचाराच्या दोन गोष्टी सांगून तो देह भूलोकात पाठवून देण्याची विनंती करा. त्यांच्या सांगण्यावरून सूर्य इष्टाईसाठी कैलासात गेला. तेथे वीरभद्रांना भेटला आणि म्हणाला, मी गोरक्षांच्या वतीने तुमच्याकडे मध्यस्थी करण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही मच्छिंद्रनाथांचा देह भूलोकी पाठवून द्या. त्यामुळे नाथपंथात तुमच्याविषयी आदर वाढेल. ते म्हणाले, या मच्छिंद्रांनी आम्हाला किती छळले आहे याची तुम्हाला कल्पना नाही. आता आमचा प्राण गेला तरी आमच्या तावडीत सापडलेल्या या नाथांना आम्ही सोडणार नाही. आता गोरक्षांना जे करायचे असेल ते करू दे, आम्ही घाबरत नाही. ते उद्दाम भाषण ऐकून सूर्य म्हणाला, वा रे तुमचे शत्रुत्व, शूरत्व. मच्छिंद्रांचा देह विनासायास हाती लागला म्हणून फुशारका मारू नका. त्यांनी तुम्हाला छळले तेव्हा कुठे गेला होता तुमचा पराक्रम? आता गोरक्षांबरोबर चौरंगीही आहे. ते दोघे येथे येऊन थडकले तर काय भयंकर परिणाम होतील याचा विचार करा आणि शहाण्यासारखे वागा. पण वीरभद्रांनी सूर्याला दाद लागू दिली नाही. ते युद्धाची वार्ता करू लागले. तेव्हा तो म्हणाला, ठीक आहे, जशी तुमची मर्जी. पण ते महान प्रतापी नाथ पेटले तर कैलासाचेही पीठ करून टाकतील हे लक्षात घ्या. मच्छिंद्र आणि गोरक्ष हे निस्सीम शिवभक्त आहेत आणि उमा महेश्वरांचेही त्यांच्यावर उत्कट प्रेम आहे. म्हणूनच त्यांनी नाथजींचा देह येथे आणला. आता आपल्या स्वामींना न विचारता तुम्ही युद्ध प्रवृत्त झालाच आहात तर मी काय बोलणार? तथापि या युद्धात शिवजींना त्रास झाला तर ते तुमची गय करणार नाही, लक्षात ठेवा. आणि जे करायचे आहे त्याचा त्यांना थांगपत्ताही लागू देऊ नका. तो विचार त्यांनाही पटला. शिष्टाई असफल झाल्यामुळे सूर्य निराशेने माघारी वळला. तो जाताच वीरभद्रांनी अष्टभैरवांसह आपल्या बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्ष गणांना शस्त्रसज्जतेचे आदेश दिले आणि गरज भासल्यास मी स्वतः येईल असे सांगून त्यांनी गोरक्षांचा पाडाव करण्यासाठी पाठवले.
ते सैन्य विमानातून पृथ्वीवर आले आणि प्रचंड गर्जना करत दोन्ही नाथांवर चालून गेले. शिवगणांनी त्यांच्यावर अग्नी, वात, सर्प, काल, वज्र, स्पर्श, दानव अशी एकापेक्षा एक भयंकर अस्त्रे सोडली. तेही तयारीतच होते. गोरक्षांनी जलद, पर्वत, गरुड, संजीवनी, इंद्र, विभक्त, देव या प्रतिअस्त्रांनी ती सर्व अस्त्रे नष्ट केली. तेव्हा चौरंगींनी त्या समस्त दलाला मोहनास्त्राने भ्रमित करून वातास्त्राने अंतरिक्षात उडवून दिले. तेवढ्यात चामुंडा समवेत वीरभद्र युद्धभूमीवर आले. आपल्या गणांची अवस्था पाहून त्यांनी नाथांवर कामास्त्र, ब्रह्मास्त्र आणि कार्तिकास्त्राचा प्रयोग केला. तेव्हा चौरंगींनी रतिअस्त्र, दशासुरास्त्र आणि कामिनी अस्त्राने त्याचे निवारण केले. अशा प्रकारे एकमेकांच्या जीवावर उठलेले गोरक्ष आणि वीरभद्र प्रचंड द्वेषाने परस्परांवर अस्त्रप्रहार करत होते. त्या तुंबळ युद्धात गोरक्षांनी संजीवनी मंत्राने त्रिपुर, मालीमल, मृदुमान्य, महिषासूर, जालंधर, कालयवन, रावण, हिरण्यकशिपू असे अनेक महादैत्य उठवले. ते युद्धास ठाकून गगनभेदी गर्जना करू लागले. तेव्हा घाबरलेले देव वैकुंठात विष्णूंकडे गेले. तो प्रकार कळताच त्यांचे निवारण करण्यासाठी पुन्हा अवतार घ्यावे लागतात की काय या चिंतेने ग्रस्त झालेल्या श्रीहरींनी भगवान शंकरांना बोलवून घेतले आणि म्हणाले, गोरक्षनाथांनी महादैत्यांना उठवून काय अनर्थ मांडलाय पहा. आता पृथ्वी रसातळाला गेलीच म्हणून समजा. आपलीही तडगत दिसत नाही. आता काय करायचे ते तुम्हीच सांगा. वीरभद्रांचा मूर्खपणा आणि त्यांच्या मच्छिंद्र द्वेषामुळे या गोष्टी इतक्या थराला गेलेल्या आहेत. शिवजींनाही ते पटले. मग त्या दोघांनी भूलोकी येऊन गोरक्षांना खूप समजावले. तेव्हा ते म्हणाले, हरिहरांनो, माझ्या गुरूंचे शव मिळाल्याशिवाय हा बखेडा मिटणार नाही. ते मान्य करून शिवजींनी चामुंडांना पाठवून नाथ देह तेथे आणला. तो त्यांच्या स्वाधीन केला आणि म्हणाले, झाले ना तुमचे समाधान? आता या महादैत्यांना आवरा. तेव्हा गोरक्ष म्हणाले, तुम्ही वीरभद्रांची आशा सोडून देत असाल तरच या दैत्यांना मारता येईल. त्या समयी त्यांच्यापुढे काही पर्यायच नव्हता. त्या महादैत्यांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी तेही मान्य केले. तेव्हा नाथजींनी वाताकर्षण अस्त्राने युद्धरत वीरभद्रांसह त्या सर्व दैत्यांना गतप्राण केले आणि अग्निअस्त्राने त्यांचे भस्म करून टाकले. तो पराक्रम पाहून हरिहरांना त्यांची अपार स्तुती केली. अध्याय तेहतीसावा समाप्त. हा अध्याय ऐकल्याने धनुर्वात होणार नाही, झाला असेल तर बरा होईल ही फलश्रुती आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.